नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये. तर व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
सावलीने सांगितलं चक्क सारंगला तिच्या गाण्याचं खरं सगळं सत्य. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल की आता भैरवी वझेने सावलीला आणि ताराला घेऊन तिच्या घरी गेलेले असते आणि सगळ्यांसमोर भैरवी वझे किती चांगलं सावलीबाबत वागत असते हे देखील तुम्हाला कळालेलं असेल. पण आता ज्यावेळेस मात्र भैरवी वझे सगळ्यांसमोर सावलीचा अपमान करायला घरी सुरुवात करते, कारण की सावलीला म्हणते की जा आणि घरातली सगळी कामं कर, घर झाडून घे, स्वयंपाक कर, कारण की माझं सगळं काम आता तूच करायचं आहे. तुला काय वाटलं इथे तुला मी आनंद आणि मजा करण्यासाठी आणली? अजिबात देखील नाही. हा सगळा तुझा मी बदला घेते, कारण की याच्या अगोदर तू मला किती पश्चाताप आणि किती माझ्यासोबत तू चुकीचं वागली ना सावली, ह्या सगळ्याचा मी बदला घेते. पण मित्रांनो, सावलीला एवढा राग येत असतो, पण तरी देखील सावली आपलं सगळं काही ते काम करत असते. कारण की सावली म्हणते की मी एकदा शब्द दिलाय ना, मी तो शब्द कायम पाळतेच, कारण की ते आमच्या रक्तात आहे, आम्ही कोणाचा शब्द पडून देत नाही. आणि तुम्हाला माहीतच असतं की भैरवी वझेने आत्तापर्यंत वझे घराण्याचा वारस चालण्यासाठी सावलीचा आवाज तिच्याकडे घाण घेतलेला असतो आणि त्याच्याचमुळे एवढं मोठं आणि भयानक कट कारस्थाने आणि कुटाने चाललेले असतात. पण आता एवढं सगळं होऊन कोणी देखील शांत बसणार नाही, कारण की तुम्हाला माहीतच असतं की इकडे ऐश्वर्याची चांगलीच खळबळ उडालेली असते आणि तिला कळत नसतं की ॲक्च्युलीमध्ये तिला करायचं आहे काय, कारण की ती आता सारखी देवाला कॉल करत असते आणि इन्फॉर्मेशन घेत असते की की शिवानीने काय सांगितलं काय, कारण की तुम्हाला माहीतच आहे की ऐश्वर्या चांगलीच जाळ्यात अडकलेली आहे. तिला वाटतंय की जर आता शिवानीने ऐश्वर्याचं नाव घेतलं आणि तिचं सत्य सगळ्यांसमोर आणलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. त्याच्यामुळे ऐश्वर्या म्हणत असते की मी अगोदरच माहिती गोळा करते आणि त्याच्यानंतर मी देवाला काहीतरी पैसे देईल आणि सेटलमेंट करेल आणि माझ्यावरती येणारा आरोप मी टाळून टाकेल. हा सगळा काय प्लॅनिंग ऐश्वर्याचा असतो. पण ऐश्वर्याला माहीत नसतं की देवा शेवटी भाऊ कोणाचा आहे, सावलीचा. त्याच्यामुळे आता ऐश्वर्याने किती जरी प्रयत्न केले तरी देवा काही देखील तिला माहिती देत नाही, हे देखील तुम्ही पाहिलंच असेल. आणि त्याच्याचमुळे मात्र हा सगळा फायदा मात्र देवाला देखील होतो आणि सावलीला देखील होतो, कारण की तुम्हाला माहीतच आहे की ही ऐश्वर्या त्या जाळ्यातून बाहेर जाण्याचा प्रयत्न करत असते. पण आता एकीकडे मित्र सारंगला चांगलाच डाऊट आलेला असतो, कारण की सारंगला कळत नसतं की त्यामध्ये जे केमिकल मिक्स झालं त्या क्रीममध्ये, ते केमिकल आपल्या कंपनीच्या आतमध्ये देखील नव्हतं आणि आपल्या केमिकल ते आपल्या इन्ग्रेडियंटमध्ये देखील आपण ते वापरत नाही, मग ते केमिकल ॲड झालंच कुठून? तर हे सगळ्याचा शोध आता सारंग घ्यायचं ठरवतो. आणि तुम्हाला माहितीच आहे की सारंग आता याचा शोध घेतल्याशिवाय मागे पुढे राहणार नाही, कारण की सारंगला अगोदरपासूनच डाऊट असतो की या सगळ्याच्या पाठीमागे शिवानी कारखानीसच असणार आहे. पण तुम्हाला माहीत आहे का, या सगळ्याच्या पाठीमागे शिवानी कारखानीस नसली तर ह्या सगळ्याच्या पाठीमागे राजकुमार असतो आणि राजकुमारला हे सगळं करायला कोणी लावलेलं असतं? या सगळ्याच्या पाठीमागे परत ऐश्वर्या मेहेंदळेच असते, कारण की हा सगळा त्यांचाच प्लॅनिंग असतो आणि या प्लॅनिंगचा आता लवकरच उघडकीस सगळं काही सत्य येणार आहे. कारण की त्यांना वाटत असते की ते कोणाला देखील सापडणार नाही, पण ते आता एवढे घाण अडचणीत सापडणार आहेत ना की यांचा त्यांनी कधी देखील विचार देखील केला नसेल. पण आता एकीकडे तुम्ही पाहिलंच असेल की भैरवी वझे सावलीकडून सगळी काही कामं करून घेत असते, पण आता त्याच वेळेस मात्र भैरवी वझे सावलीला हे देखील विचारते की तू घरी रिहर्सल करते का नाही, कारण की तुझ्याकडून जर रिहर्सल रोजची रोज नाही झाली तर तुला देखील आवाज तुझा खराब होत जाईल आणि ते जर असं काही झालं तर मी तुला सोडणार नाही, कारण की मी तुझ्या नावाने म्हणजेच आता तुझ्या आवाजाच्या नावाने आणि माझ्या ताराचं नाव पुढं करून खूप सारे शो घेतलेले आहेत आणि मला या सगळ्यामध्ये लॉस बिलकुल देखील नको आहे. त्याच्यामुळे तू डेली रिहर्सल करत चल, नाहीतर मला जर लॉस झाला तर मी तुला सोडणार नाही. आणि तुम्ही पाहिलंच असेल की भैरवी वझे कशाप्रकारे सावलीला आपल्या बोलत असते आणि तिच्यावरती कशा प्रकारचं प्रेशर घालत असते हे तुम्ही पाहिलंच असेल. पण एवढं सगळं करून देखील आता भैरवी वझे शांत बसत नाही, कारण की भैरवी वझे चक्क आपल्या सावलीवरती हात उचलण्याचा देखील प्रयत्न करते. पण तुम्हाला माहिती आहे की सावली जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत शांत आहे, नाहीतर सावलीने जर तिचं खरं रूप दाखवलं तर भैरवी वझेला देखील रस्त्यावरतीच यावं लागणार आहे हे तुम्हाला चांगलंच माहीत आहे. पण ही माकडीन तारा त्याच ठिकाणी बसलेली असते आणि सगळं काय आनंदात एन्जॉय करत असते, कारण की तिला माहीत असतं की तिच्याकडे कवडीची देखील अक्कल नाही आणि तिच्याकडे थोडं देखील टॅलेंट नाही. त्याच्यामुळे ती हे सगळं करण्यासाठी कधी देखील ती तयार नसते, कारण की ती तिथेच मोबाईलमध्ये बोटं घालत बसलेली असते आणि आपल्या सावलीकडून बिचाऱ्या सगळं काही कामं करून ह्या दोघीजणी घेत असतात. पण त्या दोघींचा देखील पापाचा गडा आता लवकरच भरणार आहे आणि ह्या दोघींना देखील आता योग्य ती शिक्षा देखील लवकरच होणार आहे, कारण की यांनी केलेलंच तसं असतं. पण मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, सारंग ज्यावेळेस सावलीला कॉल करतो त्यावेळेस मात्र त्या दोघांचं बोलणं भैरवी वझे ऐकत असते. त्याच्यामुळे भैरवी वझे सावलीला म्हणते की आता तुझ्या नवऱ्याचं गुणगान बस खूप झालं, आता त्याच्यामुळे काही जरी झालं तरी सारंगला इथं आल्यास कॉल करू नको आणि त्याचा कॉल देखील उचलू नको. आणि तुम्हाला माहीतच आहे की सावलीची फर्स्ट प्रायोरिटी सारंग असतं, कारण की सावलीला माहीत असतं की तिच्या आयुष्यामध्ये सुखदुःखामध्ये सगळीकडे सारंग सरच असतात. त्याच्यामुळे सावलीचं एकदम बरोबर आहे की कोणत्या गोष्टीला किती महत्त्व द्यायचं हे देखील तिला चांगलंच कळत असतं. आणि मित्रांनो, ज्यावेळेस मात्र आता गाण्याची रिहर्सल करत असतात त्यावेळेस मात्र तुम्ही पाहिलंच असेल की भैरवी वझे सावलीवरती हात उचलणार असते तर तेवढ्यात त्या ठिकाणी देवाची एंट्री होते आणि देवाला कळालेलं असतं की सावली काहीतरी लपवते, कारण की सावलीचा गाण्याचा आवाज देवाने देखील ऐकलेला असतो. आणि त्याच वेळेस मात्र देवाला तिथं आलेलं पाहून भैरवी वझे म्हणते की तू ह्या ठिकाणी काय करतोय आणि तू कशासाठी आला. तर त्यावेळेस मात्र देवा म्हणतो की आज भाऊबीज आहे आणि मी माझ्या बहिणीकडे आलोय, त्याच्यामुळे माझ्या बहिणीकडे काय काम असणार आहे तुम्हाला चांगलंच माहिती आहे. तर त्यावेळेस मात्र सावली आता देवाला ओवाळताना तुम्हाला पुढे दिसेल हे सगळं काय येतं. पण त्यावेळेस मात्र सावलीला जाता जाता देवा खूप महत्त्वाची माहिती सांगून जातो, कारण की सारंगला ज्या खुनाच्या केसमध्ये अटक केलेलं होतं त्याच्याबद्दलची खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन असते आणि त्याचाच फायदा मात्र आता सारंगला देखील होणार असतो आणि सोबत सावलीला देखील, कारण की त्या दोघांना देखील माहीत असतं की ह्याचा फायदा कसा करून घ्यायचा. पण मित्रांनो, त्याच्या अगोदर मात्र सावलीला देवा जे काय सांगतो ते ऐकल्याच्या नंतर सावलीच्या पायाखालची जमीन सरकते, कारण की शिवानीने ऐश्वर्याबद्दल देखील सत्य सावली म्हणजेच देवापाशी सांगितलेलं असतं आणि तेच सगळं काही सत्य आता हे सगळं सावलीला कळतं. आणि मित्रांनो, आता सावलीच्या लक्षात येतं की या सगळ्याच्या पाठीमागे ऐश्वर्याचा देखील हात आहे. पण सावली म्हणते की जोपर्यंत आपल्याकडे सगळे पुरावे येत नाही तोपर्यंत ऐश्वर्याला याची खबर देखील लागून द्यायची नाही, नाहीतर ऐश्वर्या परत सावध होईल आणि सगळं काही कटकारस्थान हे शिवानीवरती ढकलून देईल आणि स्वतः बाजूला सेफमध्ये जाईल. आणि हेच सगळं आता ऐश्वर्या करायचा प्रयत्न करत असते, परंतु ऐश्वर्याला हे सगळं अजूनपर्यंत जमलेलं नसतं. तर मित्रांनो, आता पुढे तुम्ही बघसालच की आता भैरवी वझेने जेवढे काही गाण्याचे शो घेतलेले असतात ते सगळे अटेंड करण्यासाठी सावलीला जावंच लागणार असतं, परंतु मात्र सावलीकडून वचन घेतल्यामुळे सावलीला ते सगळं करावं लागत असतं. पण एकीकडे मात्र सावलीच्या मनामध्ये एकच गोष्टीचा खंत राहत असते की सावलीला वाटत असते की मी सारंग सरांना फसवते का, कारण की एवढं मोठं सत्य सारंग सरांपासून लपवून ठेवायचं म्हणजे हे एकदम चुकीचं तिला वाटत असतं. त्याच्यामुळे सावली स्वतःलाच विचारत असते की मला काही जरी झालं तरी सारंग सरांना याचं सत्य सांगून टाकलंच पाहिजे.
कारण की जर सारंग सरांना बाहेरून कळालं तर त्यांचा माझ्यावरचा जो विश्वास आहे तो सगळा उडून जाईल. कारण की तुम्हाला माहीतच आहे की आता सारंग आणि सावलीमधले दुरावे हळूहळू दूर होत चाललेले आहेत आणि त्यांचं आयुष्य सुखात चाललेलं आहे. पण मात्र सावलीला वाटत असतं की जर असं काही बाहेरून कळालं तर सारंग सरांचा जो काही माझ्यावरती विश्वास आहे तो कधी देखील राहणार नाही. त्याच्यामुळे सावली ठरवते की आपण सारंग सरांना सत्य सांगून टाकूया. तर मित्रांनो, एकीकडे तिलोत्तमाने देखील आता अमृताला एक खूप मोठं सरप्राईज दिलेलं असतं की तिची लाईफ आहे, तिला जे डिसाईड करायचं ते करू शकते. आणि तुम्ही पुढे बघसालच की आता अमृता म्हणते की राजकुमारला माफ करू आणि ह्या घरामध्ये परत आणू. आणि मित्रांनो, परत आता तेच सगळ्यात मोठा कुटाणा सुरुवात होती, कारण की राजकुमार त्या घरात जर परत आला तर तुम्हाला माहीतच आहे की तो काय करू शकतो आणि त्यानेच हे सगळं काही सावली सनस्क्रीनमध्ये मिक्स केलेलं असतं. पण एकीकडे एक गोष्ट बरोबर होईल, जर राजकुमारने सगळं सत्य सांगून टाकलं की त्या सनस्क्रीनमध्ये मीच सगळं ते मिक्स केलं होतं आणि मला हे सगळं ऐश्वर्याने करायला लावलं होतं, तर ऐश्वर्या अशीच दावणीला जाईल आणि अशीच तिला शिक्षा देखील होईल. कारण की राजकुमारने फक्त एवढं केलं तर खूप भारी होईल, कारण की त्याच्यावरची जी काही शिक्षा लावलेली आहे ती सगळी निघून जाईल आणि अमृता देखील त्याला माफ करेल. पण आता तुम्हाला माहीतच आहे की हा राजकुमार एवढ्या सहजासहजी हे सांगणार नाही आणि ही ऐश्वर्या मेंदळे एवढ्या सहजासहजी तिच्या अंगावरती आलेला हा आरोप कधी देखील स्वतःवरती घेणार नाही, कारण की ती किती चॅप्टर आहे तुम्हाला चांगलंच कळालेलं असेल. तर मित्रांनो, फायनली आता भैरवी वजन जे काही गाण्याचे शो ठेवलेले असतात ते सगळे अटेंड करण्याचं सावली ठरवते. आणि मित्रांनो, त्याच्या अगोदरच मात्र आता सारंगला याची खबर लागलेली असते की हे सगळे गाणे आत्तापर्यंत सावली गाते, कारण की तुम्हाला माहीतच असेल की देवाला देखील हे सगळं सत्य समजलेलं असतं आणि देवाच ठरवतो की आता काही जरी झालं तरी सारंगपासून हे सत्य लपून नाही राहिलं पाहिजे. त्याच्यामुळे मित्रांनो, आता सावली सारंगला हे सगळं गाण्याचं सत्य सांगायला जाते. आणि मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, सारंगला हे सगळं सत्य कळाल्याच्या नंतर सारंग सावलीला स्वीकारेल का, तो तिला माफ करेल का नाही, हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि तिने हे गाण्याचं सत्य सारंगला सांगितलं पाहिजे का नाही हे देखील कमेंट करायला विसरू नका, कारण की तुम्हाला माहीतच आहे की सारंगचा सावलीवरती किती विश्वास आहे. आणि जर बाहेरून हे सत्य कळालं तर सावलीचा आणि सारंगमधील जो काही गैरसमज होईल त्याच्यामुळे विश्वासघात झाला तर सारंग सावलीला कधी देखील माफ करणार आहे. याबाबत तुमचं काय मत आहे नक्की कमेंट करा. भेटूया पुढील येणाऱ्या लेटेस्ट भागांमध्ये. धन्यवाद.
तर इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओच्या खाली अजिबात देखील कमेंट करायला विसरू नका आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या व्हॉट्सअप चॅनलची लिंक आहे, तर लवकरात लवकर क्लिक करा आणि आपल्या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन व्हा, कारण की या ठिकाणाच्या अगोदर देखील तुम्हाला त्या ठिकाणी सगळ्या काही अपडेट पाहायला भेटेल. तर लवकर जॉईन व्हा. धन्यवाद.